श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर एक स्वामी सेवेकरी असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण पाहणार आहोत की देवघरात पाळावयाचे एकवीस नियम महत्त्वाचे आहेत, ते आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे. आपण देवांची केलेली पूजा आणि सेवा याचे फळ आपल्याला भेटत नाहीत, कारण आपल्याकडून न कळत देवघराच्या बाबतीत किंवा देवांबाबत काही चुका घडत असतात. आपण आपल्या घरात सर्व वस्तू कशा नीटनेटक्या आणि व्यवस्थित ठेवतो, देवघरात देखील देवांचे घर आहे, मग त्या बाबतीत आपण काळजी घेणे गरजेचेच आहे. आपल्या देवघरात कोणते कोणते देव असावेत
आणि ते कसे ठेवावेत हे आपल्याला माहीत असलेच पाहिजेत. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण नाही, त्या घरात शोभाही येत नाही. बाहेर जाऊन कितीही देवदेव व देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर पूजा तुम्ही भक्ती कशी देवांपर्यंत पोहोचेल? म्हणून आपल्या घरातील छोटेसे का होईना देवघर पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे आपल्याला घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते. देवघराबाबत काही नियम पाहणार आहोत आणि ते नियम कसे पाळावेत हे देखील आपण पाहणार आहोत. देवघरात पाळावयाचे एकवीस नियम. पहिला, देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाठ वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा. दुसरा, देवघरात नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवावे. देवघरात धूळ साचता कामा नये. तिसरा, आपल्या देवघरात कोणत्याही देवांची एक एकांपेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. चौथा, आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेचा गणपतीचे शास्त्र खूप कठीण आहे आणि त्याची पूजाही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. पाचवा, देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवांचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटाचे उद्भवू शकतो. सहावा, आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. जर माहीत नसले तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतांचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे. सातवा, भंगलेला किंवा तुटलेला मोडलेला मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात व पूजेत ठेवू नये. आठवा, देवघरांच्या मूर्तींचे तोंड किंवा फोटोंचे तोंड दक्षिणेकडे करून ठेवायची नसतात.
नववा, आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते. ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीत प्रवाहित करायचे असते. दहावा, देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा वाहायचा नसतो. अकरावा, ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. बारावा, देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. तेरावा, आपण देवघरात जी समई वाप लावतो व निरंजन लावतो त्यात तेल किंवा तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. चौदावा, समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. पंधरावा, समईमध्ये तीन वाती लावायच्या नसतात. एक तर तीन वाती लावाव्या किंवा एकच वात लावावी. सोळावा, देवांना नमस्कार करताना आपल्याला डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते, पण त्यांना शरण गेलेलो असतो. सतरावा, आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्र किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवांचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगलेच. अठरावा, देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्याला पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्यांना अंगठ्या शेजारील बोटांचे गंध लावावे. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा तर इतरांना अंगठ्याने गंध लावावा. नववा, नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाही. विसावा, मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे याची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांनी मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतींची मूर्ती देवघरात ठेवू नये. एकविसावा, कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घरातून आणलेले देव आपल्याला देवघरात ठेवू नये, कारण आपण त्या देवीं देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते. अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे एकवीस नियम आपल्याला देवघरांच्या बाबतीत पाळायचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या आपल्याला देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्याला घरात देखील शांतता राहते.
आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवांचा वास असतो. देव आपल्याला घरात वावरत असतात, त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजेत. तर तुम्ही एवढे सगळे नियम पाळले तर तुम्हाला अनुभव हे नक्की येतील. तर आपल्या व्हिडिओला इथेच थांबूया. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.